पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून रिक्षाचालक मित्राचा खून केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलासह दोघांना अटक करण्यात आली आहे.
पूर्वी किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून रिक्षाचालक मित्राचा खून केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलासह दोघांना अटक करण्यात आली. हा खून 28 डिसेंबर रोजी रात्री 10:30च्या सुमारास उघडकीस आला. युवराज प्रभुलिंग स्वामी, वय 20, राहणार शिवगंगानगर शेळगी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. युवराज स्वामी हा रिक्षाचालक होता. तो सकाळी 8 वाजता नेहमीप्रमाणे MH 13 5777 ही रिक्षा घेऊन भाडं मारण्यासाठी गेला. तो दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास व्यवसाय करून घरी आला. भाड्यातून मिळालेले 300 रुपये त्यानं घर खर्चासाठी बहीण लक्ष्मी हिच्याकडे दिले. त्यावेळी त्याला मित्र सोनू बनसोडे याचा फोन आला. मी बाहेर जातो असं म्हणून घरातून बाहेर पडला. पायी चालत तो मित्र विजय उर्फ सोनू बनसोडे आणि अल्पवयीन मुलगा या दोघांच्या मोटारसायकलीवर बसून गेला. सायंकाळ झाली तरी युवराज परत न आल्यानं वडील आणि भाऊ नागेश यांनी शोध घेतला. रात्री 10:30 वाजता तो आणि त्याचे मित्र नेहमी बसत असलेल्या निर्मल डेव्हलपरच्या मोकळ्या जागेत गेले. तेव्हा युवराज स्वामी हा रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं आढळून आलं. या प्रकरणी नागेश प्रभुलिंग स्वामी, वय 18, राहणार शिवगंगानगर यानं दिलेल्या फिर्यादीवरून विजय उर्फ सोनू बनसोडे, वय 19, राहणार आदर्शनगर शेळगी आणि अल्पवयीन मुलाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. हे तिघे एकमेकांचे मित्र होते. मात्र यापूर्वी त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. रात्री दारू पिण्याचं नियोजन करून तिघे दुपारीच मोटारसायकलीवर गेले होते. दारू पित असताना पूर्वीच्या भांडणाचा विषय तिघांमध्ये निघाल्यानंतर त्यांच्यात पुन्हा वाद झाला आणि दोघांनी स्टीलच्या स्टँडनं कपाळावर वार करून खून केला, अशी माहिती पोलिसांनी दिली.